नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश येऊन रमाला म्हणतो, मी अबोलीला काही वेळासाठी बाहेर घेऊन जातो. रमाचं मन काही तयार होत नाही. तेव्हा अंकुश म्हणतो, नको काळजी करूस रमा, तसंही आज बाहेर चाळीत कोणीही नाहीये, सगळे शेजारच्या चाळीत क्रिसमसच्या पार्टीला गेले आहेत. तर आजीही म्हणते, होय सुने, अगं जाऊ देत त्यांना. अबोली बाहेर येऊन सांगते की हो आई, माझ्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही हे मी बघेन. आणि अंकुश व अबोली आता दोघे बाहेर येतात, बाकावर बसून गप्पा मारू लागतात. अंकुश म्हणतो, लग्न झाल्यापासनं आपण कधी बाहेर गेलोच नाही ना, आपलं लग्न झाल्यावर तूही या सगळ्यांमध्ये गुंतली आणि माझीही ड्युटी सुरू होती. अबोली अंकुशला बोलते, हो सर, आपण ना मी बरी झाल्यावर खूप छान कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. अंकुश हसतच म्हणतो, हो अबोली, तू नक्की बरी होशील, खात्री आहे माझी. ते दोघेही प्रेमाने एकमेकांशी गप्पा मारत असतात आणि तितक्यात अंकुशला क्रिशचा फोन येतो, परंतु रेंज नसल्याने अंकुश आता बाजूला जातो आणि अबोली देवाकडे प्रार्थना करत असते, देवा हे संकट लवकर टळू देत. आणि डोळे मिटून जरा वेळ बाकावर विसावते आणि तितक्यात हा बहुरूपी आता पूर्ण व्हाईट कापडामध्ये कव्हर होऊन आलेला असतो. तो अबोलीजवळ येऊन अबोली असा आवाज देतो. त्याला पाहताच अबोली खूपच दचकते. तो त्याच्या तोंडावरचं कापड बाजूला करतो. अबोलीला मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. अबोली खूपच घाबरलेली असते. तेव्हा हा बहुरूपी जोरजोराने हसू लागतो आणि अबोलीला म्हणतो की जर का मी इथे येऊ शकतो तर काहीही करू शकतो. बघितलंच ना, तुझ्या आणि अंकुशच्या प्रत्येक हालचालीवर माझं लक्ष आहे. आणि काय गं, अंकुशला काहीतरी महत्त्वाची कामगिरी दिली ना, उद्या तो जेव्हा ती पूर्ण करायला घराबाहेर पडेल तेव्हा मी त्याला संपवेल असं म्हणत खुश होत असतो. तेव्हा अबोली धक्क्यानेच म्हणते की नाही, मी अंकुश सरांना काहीही होऊ देणार नाही. त्यावर बहुरूपी म्हणतो की चल आपण एक खेळ खेळूयात, उद्या तू तुझ्या अंकुशला वाचवून दाखव आणि मी त्याला मारून दाखवतो. उद्या अंकुश ड्युटीसाठी बाहेर पडला की मेलाच म्हणून समज. आणि मला माहिती आहे तो ड्युटीवर जाणं टाळू शकत नाही, कारण त्याचं ड्युटीवर खूप प्रेम आहे. आता त्याचं हेच प्रेम त्याचा अंत करेल. अबोली रागानेच म्हणते की काहीही करणार नाही आणि तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली, सोडणार नाही असं बोलत अबोली रागानेच त्या बहुरूप्याची कॉलर पकडते. तेव्हा तो बहुरूपी देखील अबोलीचे हात पकडत म्हणतो की काय करशील, मारशील का मला? आणि आता अबोली व तो बहुरूपी यांच्यामध्ये झटापट सुरू होते. अबोली जोरानेच त्याचे केस पकडते तर तो बहुरूपी देखील तिला जोराचा धक्का देतो. अबोली खाली पडते आणि ती बहुरूपी वार करणार हे पाहता जोरजोराने अंकुशला आवाज देऊ लागते. तेव्हा हा बहुरूपी एक क्षण खूप घाबरतो आणि तिथून पळ काढणार असतो, परंतु अबोली लगेचच त्याचा पाय पकडते आणि अंकुशला पुन्हा पुन्हा आवाज देऊ लागते. बहुरूपी तिच्या डोक्यात टाकण्यासाठी कुंडी देखील उचलतो, परंतु तितक्यात अंकुश अबोली असा आवाज देतो, त्यामुळे तो पुन्हा कुंडी खाली ठेवतो आणि अबोलीला जोराचा धक्का देत तिथून पळ काढतो.
त्यानंतर काही वेळाने अंकुश तिथे पोहोचतो आणि घाबरतच काय झालंय असं विचारू लागतो. ती अंकुशला सांगू लागते, सर तो बहुरूपी आत्ता इथे आला होता. तेव्हा अंकुश काही तिच्यावर विश्वासच ठेवत नाही. तो म्हणतो की तो जिवंतच नाहीये तर कुठून येईल बरं इथे. तर अबोली आता अंकुशला म्हणते, सर उद्या तुम्ही कामावर नाही जायचं. अंकुश वैतागत म्हणतो, काय बोलतेस तू हे? अगं उद्या महत्त्वाची जबाबदारी आहे माझ्यावर, सिनियर्सने मला स्वतः ड्युटी सांगितली आहे, मला जावंच लागणार. आणि तू म्हणतेस तसा तो बहुरूपी जिवंत जरी असला तरी त्याच्या भीतीने आता मी काय घरात बसू का? हे बघ अबोली, माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे, तू तुझी काळजी घे, आता चल पाहू आराम कर, असं बोलत तिला आता आत घेऊन येतो. त्यानंतर अबोली खूप टेन्शनमध्ये असते. बहुरूप्याने धमकी दिली आहे, उद्या नक्कीच तो काहीतरी करेल, पण अंकुश सरांना कसं थांबवू हाच विचार ती करत असते. तेव्हाच अंकुश फ्रेश होऊन येतो आणि अबोलीला म्हणतो की अगं तुला जरा बरं वाटावं म्हणून मी बाहेर घेऊन गेलो, पण तुझ्या मनात तेच विचार आहेत, तेच विचार तुला हॉन्ट करताय. हे बघ अबोली, तू म्हणतेस म्हणून तुझ्या समाधानासाठी मी घरीही थांबलो असतो, परंतु मला सांग, कुणाला तरी घाबरून मी माझी ड्युटी पूर्ण करणार नाही हे तुला तरी चालेल का गं? त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस, माझी अख्खी फौज माझ्यासोबत असेल, काहीही होणार नाही, असं प्रेमाने तिला समजावतो. अंकुशला जरासा खोकला येत असतो. ती काळजीनेच विचारते, सर हो काय झालंय? तेव्हा अंकुश म्हणतो, अगं काही नाही, जरा हवा बदल झालाय ना, बाहेर याची साथच सुरू आहे. तेव्हा अबोली म्हणते, थांबा मी तुमच्यासाठी काढा करते. अंकुश म्हणतो, नको अगं राहू देत. परंतु अबोली काही त्याचं ऐकत नाही आणि अंकुशसाठी काढा बनवायला बाहेर येते. आता अंकुशसाठी काढा बनवायला घेते. घरातील इतर सर्वजण झोपलेले असतात. रमाला जाग येते आणि अबोलीला म्हणते, काय झालंय? अबोली सांगते, काही नाही, सरांसाठी काढा बनवतेय, त्यांना खोकला येतोय. रमा बोलते, हो, त्यात ना ज्येष्ठमध आणि सुंठही घाल, आणि पुन्हा झोपी जाते. त्यानंतर अबोलीला त्या बहुरूप्याचे शब्द आठवतात, उद्या तू अंकुशला वाचवून दाखव, मी त्याला मारून दाखवीन. अबोली काहीतरी विचार करते आणि लगेचच डब्यातून एक पुडी काढते आणि त्यातील पावडर आता त्या काढ्यात मिसळत मनाशी म्हणते की सर मला माफ करा, परंतु माझा नाविलाज आहे, याशिवाय माझ्याकडे आता दुसरा पर्याय नाहीये. त्यानंतर तो काढा घेऊन अंकुशकडे जाते. दुसऱ्या दिवशी अंकुश आता दुपारपर्यंत झोपलेलाच असतो. अचानक त्याला जाग येते. घड्याळात पाहतो तर दुपारचे 2 वाजलेले असतात. तो घाईनेच उठून बाहेर येतो तर क्रिश देखील तितक्यात घरी येतो आणि अबोलीला विचारतो, अंकुश सर कुठे आहेत? अंकुश येऊन क्रिशला विचारू लागतो, काय झालंय क्रिश, आपली टीम पोहोचली का तिकडे? क्रिश म्हणतो, सर अहो केव्हापासून तुम्हाला फोन ट्राय करतोय, आपली टीम तर तिकडे पोहोचली, परंतु त्यांना इन्स्ट्रक्ट करायला कोणीही नव्हतं आणि सर तिकडे फॉरेन डेलिगेट्सवर अटॅक झालाय, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
अंकुश वैतागतच रमाला म्हणतो, तू मला उठवलं का नाहीस? तेव्हा रमा बोलते, अरे मला वाटलं तू आजारी आहेस, झोपला आहेस म्हणून नाही उठवलं. अंकुश चिडूनच अबोलीला म्हणतो, काय तुला माहिती होतं ना माझ्यावर किती मोठी महत्त्वाची जबाबदारी आहे, मग का नाही उठवलंस? अबोली गप्पच बसते. त्यानंतर अंकुश मात्र वैतागत स्वतःशी म्हणतो, माझ्यावर इतकी महत्त्वाची जबाबदारी होती, मी झोपून कसं राहिलो? रमा अगं खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, आता माझ्यावर इन्क्वायरी बसेल, असं तो टेन्शनमध्येच सांगत असतो. तेव्हा अबोलीला रिअलाईज होतं की तिने काय केलंय ते आणि ती अंकुश समोर येऊन म्हणते की सर, I am sorry, हे सगळं माझ्यामुळे झालंय. ती आता अंकुशला सगळं खरं सांगते, मला बहुरुप्याने धमकी दिली होती, तुम्ही जर का कामावर गेले तर तुम्हाला संपवेल, म्हणूनच काल मी तुमच्या काढ्यामध्ये झोपेचं औषध टाकलं. ते ऐकताच अंकुश खूप भडकतो, म्हणतो की तुझं डोकं फिरलंय का अबोली? तो जिवंत नाहीये, तो फक्त तुलाच दिसतो आणि हे सगळं करून ना तू आज माझ्या ड्युटीला डाग लावलास अबोली, असं अंकुश भडकतच ऐकवत असतो. अबोली गयावया करत म्हणते, सर मला माफ करा, या जगात तुमच्याशिवाय मला कोणीच महत्त्वाचं नाहीये. ती गयावया करत अंकुशला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु अंकुश तिचं काहीही ऐकून घेत नाही. तो खूप रागात असतो आणि त्यानंतर तो आता क्रिशसोबत पोलीस स्टेशनमध्ये येतो. त्याचे सिनियर देखील खूप रागात असतात. अंकुशला खूप बोलणी बसतात. अंकुश मान खाली घालून उभा असतो. सिनियर म्हणतात की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुझ्यामुळे नाचक्की झाली आहे आणि याची शिक्षा म्हणून मी तुला 8 दिवसासाठी सस्पेंड करतोय. अरे मला तर वाटतंय की तुला या पोलीस खात्यातून काढूनच टाकावं. तू तुझा मागचा रेकॉर्ड पाहता मला तसं करावंसं वाटत नाहीये. आणि असं बोलतच ते अंकुशच्या हातात ती सस्पेन्शन ऑर्डर ठेवतात आणि रागाने म्हणतात की आता तुझ्यावरचा माझा भरोसा कायमचा उडालाय अंकुश, हे घ्यायचं आणि 8 दिवस घरी बसायचं. त्यानंतर रात्री अंकुश जेव्हा घरी परत येतो, अबोली रूममध्येच उदास बसलेली असते. तो रागानेच दरवाजा उघडून आत येतो आणि ओरडतच अबोलीला म्हणतो की आता झालं का तुझं समाधान? तुझ्यामुळे आयुष्यात पहिल्यांदा शर्मेनं मान खाली गेली माझी. माझे सिनियर नको नको ते बोलले आणि मला मुकाट्याने ते सगळं ऐकून घ्यावं लागलं. सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं, इतकी महत्त्वाची जबाबदारी असताना अंकुश शिंदे झोपून कसा राहू शकतो आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, असं ओरडूनच अबोलीला खूप ऐकवत असतो. अबोली मात्र रडत असते. रमा, आजी, राघू सर्व काही ऐकत असतात, मात्र खूप रागात असतो. या सगळ्याचा दोष अबोलीला देतो आणि म्हणतो की अगं आज पहिल्यांदा मला स्वतःची लाज वाटतेय, सांग ना आता काय करू. आजी अंकुशला शांत करण्याचा प्रयत्न करते. अंकुश भडकतच म्हणतो, सांग ना आजी कसा शांत होऊ मी, आज माझ्या बायकोच्या कृपेमुळे 8 दिवसाची सस्पेन्शन ऑर्डर मिळाली मला, असं बोलत ते सस्पेन्शन लेटर अबोलीच्या हातावर ठेवतो. अबोली धक्क्याने पाहत राहते. तर पुढील भागात ते डॉक्टर मित्र घरी आलेले असतात.
आणि अबोलीला आता मनोरुग्णालयात नेण्यात येणार असतं. अबोली अंकुशला पुन्हा पुन्हा सर नाही जायचे असं सांगत असते, परंतु बळजबरीनेच तिला आता त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं जातं. सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं, परंतु हा सगळा अबोलीचा प्लॅन असतो. ती मनाशी म्हणते की सर मला माफ करा, त्या बहुरुप्याला तुमच्यासमोर आणण्यासाठी मला हे सगळं करावं लागतंय. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.